स्वरूपी मच्छिंद्रनाथ महाराज, श्री श्री महायोगी शंभुजती गुरु गोरक्षनाथ महाराज, सद्गुरु कानिफनाथ महाराज तसेच गुरुवर्य नरेशनाथ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो. भाविक भक्त हो, गेल्या काही महिन्यांपासून आपण Guru Kaushalnath या यूट्यूब चॅनलद्वारे एकमेकांना जोडले गेलो आणि या चॅनलद्वारे नाथ संप्रदायाची माहिती, नाथांची माहिती, नाथांनी केलेले चमत्कार, नाथांचे कार्य या सर्व गोष्टींची सखोल माहिती, त्याचबरोबर सण, वार, व्रत, वैकल्य, कुलाचार, कुलधर्म या सर्वांची माहिती आपण या यूट्यूब चॅनलद्वारे घेत आहोत. त्याचबरोबर मागील व्हिडिओमध्ये नाथांची सेवा घरात करावी का, नाथांची सेवा कोणी कोणी करावी, घरात मद्याहार मांसाहार चालत असताना नाथांची सेवा करावी का, असे असंख्य प्रश्न जे काही भाविक भक्तांना, सामान्य जनतेला पडलेले होते, त्या प्रश्नांची उत्तर आपण आपल्या परीने मागच्या व्हिडिओमध्ये दिले आहे. आज देखील खूप सुंदर विषय आज आपण या व्हिडिओद्वारे घेणार आहोत, तो म्हणजे navnath bhaktisar granth. ह्या ग्रंथाचं वाचन, ह्या ग्रंथाचं पठन, ह्या ग्रंथाचं श्रवण कसं करावं. नवनाथ भक्तिसार ग्रंथाविषयी ज्या ज्या काही शंका आहे, ज्या जे काही प्रश्न आहे, त्या प्रश्नांचं उत्तर आज आमच्या परीने आम्ही या व्हिडिओद्वारे देणार असून नक्कीच आपलं समाधान होईल अशी आशा व्यक्त करतो. तर नवनाथ ग्रंथ याविषयी लोकांना कुठल्या कुठल्या समस्या आहेत, तर सर्वप्रथम नवनाथ ग्रंथ हा काय आहे, नवनाथ ग्रंथ हा कोणी लिहिला, नवनाथ ग्रंथ हा कधी झाला. दुसरा प्रश्न, नवनाथ ग्रंथ किंवा नवनाथ ग्रंथाचे पारायण हे कोणी वाचले पाहिजे, नवनाथ ग्रंथ हा महिलांनी वाचावा का, नवनाथ ग्रंथ हा घरामध्ये संग्रहित करून ठेवावा का, किंवा नवनाथ ग्रंथ ही वाचण्याची काही शास्त्रोक्त पद्धत आहे का, त्याची पूजा कशी करावी, नवनाथ ग्रंथ वाचण्यावेळी पूजेची मांडणी कशी असावी, त्यावेळी सेवा कुठली करावी, असे काही असंख्य प्रश्न हे आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना पडलेले आहेत. त्याचबरोबर नवनाथ ग्रंथाच्या फलश्रुती काय आहे असे देखील प्रश्न काही लोकांना पडलेले आहेत. महत्वाची समस्या म्हणजे नवनाथ ग्रंथाची समाप्तीविषयी, आणि सर्वात महत्वाची समस्या नवनाथ ग्रंथ वाचन करत असताना ती वाचण्याची पद्धत कोणती असावी, आणि सर्वात महत्वाचं नवनाथ ग्रंथ वाचत असताना कुठली कुठली पथ्य पाळली पाहिजे किंवा कुठल्या नियमांचं पालन केलं पाहिजे, असे असंख्य प्रश्न आपल्यासारख्या सर्वसामान्यांना पडलेले आहेत. त्यानंतर सर्वात महत्वाचा प्रश्न, नवनाथ ग्रंथ घरात वाचन करत असताना घरामध्ये अचानक जननशौच किंवा मृतशौच अशी काही परिस्थिती आल्यास त्यावर काय उपाय करावा? कारण ह्या छोट्या छोट्या प्रश्नांमुळे त्या ग्रंथाविषयीची एक अनामिक भीती ही सर्वसामान्यांच्या मनात तयार झालेली आहे. ती भीती दूर करण्यासाठी, मनातली शंका दूर करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आपण तयार करत आहोत. नवनाथ पारायण आम्हाला करण्याची खूप इच्छा आहे, पण त्याची सुरुवात कधी करावी त्याचं थोडक्यात उत्तर देताना नवनाथ ग्रंथ वाचण्याची सुरुवात एखादा शुभवार असेल, सण असेल किंवा शुभ तिथी असेल, शुभ नक्षत्र असेल किंवा चांगला उत्सव असेल, देवी देवतेची जयंती असेल, कुठल्याही शुभ दिनी शुभ तिथीला आपण नवनाथ ग्रंथ वाचू शकता किंवा नवनाथ ग्रंथ पारायणाची आपण सुरुवात करू शकता. त्यानंतर नवनाथ ग्रंथ या संदर्भात पडलेला प्रश्न, त्याची पूजेची मांडणी कशी असावी, तर साधं सोपं सांगत असताना नाथांची पूजा करताना किंवा नवनाथ ग्रंथ घरात वाचन करत असताना सर्वप्रथम आपण मनाने शुद्ध असलं पाहिजे, त्यानंतर शरीर शुद्धी. तुमच्या मनात नितांत श्रद्धा, नितांत भक्ती नाथांविषयी पाहिजे. किंबहुना नवनाथ हे आपले आई वडील आहे, हेच आपले भाऊ आहे, हेच आपले बहीण आहे, हेच आपले मित्र आहे, अशी एक समर्पक भावना ही नाथांप्रती आपली असली पाहिजे. कारण मन शुद्ध असणं हे खूप महत्वाचं आहे. आणि आपले नाथ आहेत ते एकदम भोळे बाबडे आणि भक्ती वेडे आहेत. त्यांना सोहळं वोहळं दुसरं काही चालत नाही. त्यांना फक्त आपल्या शिष्याची, आपल्या भक्ताची जी खरी भक्ती आहे ती त्यांना आवडते. आणि नाथच नव्हे, प्रत्येक देवाला भक्ताची खरी भक्ती आवडते. शिष्य एक वेळेस विद्वान नसला तरी चालेल, भक्त विद्वान नसला तरी चालेल, पण तो नम्र असला पाहिजे. आणि नाथांना अशीच नम्र आणि भोळी भक्ती प्रिय आहे. तर त्याची पूजा मांडणी करताना शुभ तिथीला, शुभ वाराला ज्या ठिकाणी आपण पारायण करत असतो त्या ठिकाणी ती जागा स्वच्छ धुवून घ्यावी, स्वच्छ पुसून घ्यावी. तिथं आलेलं जाळं जळमाट जे काही असतात घरात ते तिथं स्वच्छता करून घ्यावी. त्यानंतर तिथं चौरंग ठेवावा, चौरंग देखील स्वच्छ पुसून, कारण बरेचसे लोक चौरंग ठेवतात पण चौरंगाच्या खाली जाळं असतं. तर चांगल्या पद्धतीने चौरंग स्वच्छ करून त्यावर शुभ्र वस्त्र ठेवावं. शुभ्र वस्त्र ठेवल्यानंतर त्या पाटावर, त्या चौरंगावर गुरु गोरक्षनाथ महाराजांचा किंवा कुठल्याही नाथांचा आणि भगवान दत्तात्रयांचा प्रतिमा, तसबीर, फोटो हा ठेवावा आणि त्या प्रतिमेची, त्या फोटोची श्रद्धेने पंचोपचार पूजा करावी. त्यानंतर नवनाथ पारायण सुरू झाल्यानंतर समाप्तीपर्यंत तिथं शुद्ध तुपाचा दिवा किंवा समई ही प्रज्वलित करावी. ज्या पद्धतीने आपण देवी नवरात्र चालू असताना घट बसलेले असताना जसा दिवा लावतो, 9 दिवस तो सतत चालत असतो, त्याच पद्धतीने सतत चालू असणारा दिवा किंवा समई आपण प्रज्वलित करावी.
तिथं धूप अगरबत्ती करावी आणि साध्या सोप्या पद्धतीत अशी पूजेची मांडणी करून नवनाथ ग्रंथ वाचायला सुरुवात करावी. त्यात बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की नवनाथ ग्रंथ वाचन करताना, पूजा मांडणी करताना कलश मांडावा का? तर यात कुठलंही बंधन असं दिलेलं नाही. आपल्या इच्छेनुसार, प्रथेनुसार कलश स्थापना करत असाल तर कलश मांडावा, किंवा तेही शक्य नसल्यास कलश मांडला नाही तरी चालतो. अशा पद्धतीने साधे आणि सोप्या पद्धतीत पूजेची मांडणी आपण करून घ्यावी. त्यानंतर प्रश्न पडतो, संकल्प कसा करावा किंवा संकल्प काय सोडावा? तर संकल्प करण्याची साधी आणि सोपी पद्धत आज तुम्हाला सांगतो. संकल्प करताना हातात पाणी घ्यावं, त्या पाण्यामध्ये 2 दाणे अक्षदा तांदळाचे टाकावे. अक्षदा ही पूर्ण असावी, तुटलेली नसावी. आणि एक फुलाची पाकळी किंवा फुल त्यात टाकावं. आणि संकल्प करताना नाथांप्रती विनंती करताना, हे गुरु गोरक्षनाथ महाराजा, मी अमुक अमुक नावाचा व्यक्ती आज ह्या शुभ तिथीला आपल्या नवनाथ कथासार ग्रंथाचं पारायण सुरू करत आहोत. माझ्या अमुक अमुक कार्यप्राप्तीसाठी हा नवनाथ ग्रंथ मी आजपासून, तो 7 दिवसाचा असेल किंवा 9 दिवसाचा असेल, एवढ्या दिवसात हा ग्रंथ मी वाचण्याला सुरुवात करत आहे. आपला कृपा आशीर्वाद माझ्यावर असू द्यावा, माझं इच्छित फळ मला मिळू द्यावे आणि ह्या ग्रंथाचं 9 दिवसाचं वाचन आपणच माझ्याकडून करून घ्यावं. आणि असं म्हणून हातातलं पाणी जमिनीवर किंवा तामणात सोडावं आणि नंतर ते पाणी तुळशीला अर्पण करावं. अशी साध्या आणि सोप्या पद्धतीत संकल्प करून घ्यावा. नवनाथ ग्रंथ वाचताना पूर्वाभिमुख बसावे, म्हणजेच वाचन करणाऱ्याचं मुख किंवा वाचणाऱ्याचं तोंड हे पूर्व दिशेला गेलं पाहिजे. अशा पद्धतीने नवनाथ पारायण वाचण्याला आपण बसू शकता. त्यानंतर संकल्प सोडल्यावर मंगलाचरण म्हणावं. मंगलाचरण म्हणून झाल्यानंतर प्रार्थना करावी. प्रार्थना करताना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, ओम श्री चैतन्य दादा गुरु माया स्वरूपी मच्छिंद्रनाथ महाराज की जय, ओम श्री चैतन्य श्री श्री महायोगी शंभुजती गुरु गोरक्षनाथ महाराज की जय, ओम श्री चैतन्य सद्गुरु कानिफनाथ महाराज की जय, ओम श्री चैतन्य नवनाथ महाराज की जय. अशी श्रद्धापूर्वक हात जोडून पोथीला वंदन करून नमस्कार करून प्रार्थना करावी. पोथीची मांडणी करताना जिथे आपण पूजेची मांडणी केली आहे, ज्या चौरंगावर आपण नाथांची आणि दत्तांची प्रतिमा ठेवली आहे, त्याच्या समोरच आपण पाटावर किंवा चौरंगावर नवनाथ ग्रंथ हा ठेवावा. नवनाथ ग्रंथ ठेवण्या अगोदर त्या पाटावर देखील शुभ्र वस्त्र ठेवावं आणि वाचनासाठी तो ग्रंथ त्यावर ठेवावा आणि वाचून झाल्यानंतर त्या वस्त्रामध्ये तो ग्रंथ झाकून ठेवावा. नवनाथ ग्रंथ वाचण्याला सुरुवात झाल्यानंतर शक्यतो 9 दिवस असेल किंवा 7 दिवस असेल, आपण जेवढे दिवस त्याचं वाचन करत आहात त्या दिवसामध्ये नवनाथ ग्रंथ हा हलवू नये किंवा आपली पारायणाला बसण्याची जागा बदलू नये. अशा पद्धतीने नवनाथ ग्रंथ करण्याची ही पद्धत आहे. नवनाथ ग्रंथ सुरुवात करण्या अगोदर कुठली सेवा करावी, तर सेवा सांगताना आपली शुचिर्भूतता झाल्यानंतर सर्वप्रथम घरातील देवी देवतांचं दर्शन घ्यावं. नंतर घरात असणारे आबालवृद्ध वयस्क जे व्यक्ती असतील त्यांचं दर्शन घ्यावं. त्यानंतर आपल्या आईवडिलांचं दर्शन घ्यावं आणि तदनंतर वाचनाला सुरुवात करावी. त्यात सेवा करताना प्रार्थना म्हणून झाल्यानंतर एक माळ नवनाथ मंत्राची जप करावी, एक माळ गुरु गोरक्षनाथ मंत्राची जप करावी आणि एक वेळा गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्ष याचं पठण आपण करावं आणि अध्याय वाचनाला सुरुवात करावी. अशी सेवा दरवेळी नवनाथ ग्रंथ वाचताना करावी. आणि त्यानंतर शक्य झाल्यास दुपारी 12 ते 12:30 ह्या वेळेत ग्रंथ वाचन थांबवावं. का? कारण दुपारी 12 ते 12:30 ही भगवान दत्तात्रयांची भिक्षेची वेळ असते.
त्यामुळे हे 12 ते 12:30 वाचन आपणही या ग्रंथाचं तेवढा अर्धा तास थांबवावं. त्यानंतर नवनाथ ग्रंथ वाचत असताना, पारायण करत असताना अन्नदानात सहभाग घ्यावा. लहान मुलांना अन्नदान करावं. जिथे बाल अनाथ आश्रम आहे तिथे आपण अन्नदान करावं. गरजू व्यक्तींना दान द्यावं. अशी पुण्यकर्म हे नवनाथ ग्रंथ वाचन असताना करावे. अशा पद्धतीने ही सेवा नवनाथ ग्रंथ वाचताना करावी. आणि आपला जो वेळ आहे, ज्यावेळी आपला सर्व परिवार एकत्रित असतो, अशा सायंकाळच्या समय नवनाथ ग्रंथ वाचन करत असताना रोज सायंकाळी नवनाथांची आरती सर्व परिवाराने सामुदायिक दृष्ट्या करावी. कारण त्याचा असं, ज्या ठिकाणी नवनाथ ग्रंथ वाचण्याला सुरुवात होते त्या ठिकाणी साक्षात नवनाथांचा वास त्या घरामध्ये अंश रूपाने, अदृश्य रूपाने हा झालेला असतो. त्यामुळं नाथ आपले मालक आहे, हे घर नाथांचे आहे, ही भूमिका मनात ठेवून नाथांची 9 दिवस सेवा करावी. आता त्यानंतर पडलेला सर्वात महत्त्वाचा प्रश्न, नवनाथ वाचन हे किती दिवसात करावं किंवा वाचताना त्याची पद्धत कोणती असावी? तर त्याचं उत्तर सांगताना नवनाथ ग्रंथ हे 7 दिवसात देखील आपण पूर्ण करू शकता किंवा नवनाथ ग्रंथ आपण हा 9 दिवसात देखील पूर्ण करू शकता. तर आता त्यांची अध्यायांचा क्रम कोणता असावा याची माहिती मी आपल्यापर्यंत देतो. 7 दिवसात आपण नवनाथ पारायण पूर्ण करत असाल तर पहिल्या दिवशी अध्याय 1 ते 6 वाचावा, दुसऱ्या दिवशी अध्याय 7 ते 12 वाचावा, तिसऱ्या दिवशी अध्याय क्रमांक 13 ते 18 हे वाचावे, चौथ्या दिवशी अध्याय क्रमांक 19 ते 24 वाचावा, पाचव्या दिवशी अध्याय क्रमांक 25 ते 30 वाचावा, सहाव्या दिवशी अध्याय क्रमांक 31 ते 36 वाचावा, सातव्या दिवशी अध्याय क्रमांक 37 ते 40 वाचावा. ही झाली पद्धत सप्ताहात पारायण करण्याची किंवा 7 दिवसाचं पारायण करण्याची. आता नवनाथ ग्रंथ आपण जर 9 दिवसात वाचत असाल तर पहिल्या दिवशी अध्याय क्रमांक 1 ते 6 वाचावा, दुसऱ्या दिवशी अध्याय क्रमांक 7 ते 11 वाचावा, तिसऱ्या दिवशी अध्याय क्रमांक 12 ते 16 वाचावा, चौथ्या दिवशी अध्याय क्रमांक 17 ते 21 वाचावा, पाचव्या दिवशी अध्याय क्रमांक 22 ते 26 वाचावा, सहाव्या दिवशी अध्याय क्रमांक 27 ते 31 वाचावा, सातव्या दिवशी अध्याय क्रमांक 32 ते 35 वाचावा, आठव्या दिवशी अध्याय क्रमांक 36 ते 38 वाचावा आणि नवव्या दिवशी अध्याय क्रमांक 39 ते 40 याचं वाचन करावं. अशा पद्धतीने नवनाथ ग्रंथांचं हे 9 दिवसात देखील आपण पारायण करू शकतात. त्यानंतर पडलेला महत्त्वाचा प्रश्न, नवनाथ ग्रंथ वाचन करते समय कुठले कुठले पथ्य पाळावे? तर याचं उत्तर सांगताना सर्वप्रथम त्या 9 दिवसामध्ये मद्याहार आणि मांसाहार हा वर्ज्य करावा. त्यानंतर 7 दिवस किंवा 9 दिवस ब्रह्मचर्य व्रताचं पालन करावं. वाचन करताना वाचनाची जागा शक्यतो हलवू नये. वाचन करताना आपण जे आसन घेतलेलं आहे ते आसन शक्यतो बदलू नये आणि कुठलं तरी आसन हे नवनाथ ग्रंथ वाचन करताना वाचणाऱ्यांनी घेतलं पाहिजे. त्यात घोंगडी असेल, दर्भासन असेल, जे आपल्याला शक्य होईल ते आसनावर या ग्रंथाचं पारायण आपण करू शकतो. ते वाचन करत असताना शक्यतो ते आसन हलणार नाही याची काळजी आपण घ्यावी. वाचन करत असताना गादीवर झोपू नये आणि जेवढं आपल्याला मौन धरता येईल आणि मौन धरून जेवढं सतत नाथांच्या ध्यानात किंवा नाथांच्या नामस्मरणात आपल्याला राहता येईल तेवढं राहण्याचा प्रयत्न करा. त्याच पद्धतीने वाचन करत असताना कोणाचं मन दुखेल असं देखील बोलू नये किंवा कोणाला वाईट वाटेल अशी क्रिया देखील आपण करू नये. अशा पद्धतीने ही जी काही पथ्य आहे ही पथ्य आपण पाळावी आणि नवनाथ पारायण वाचन आपण हे करावं. नवनाथ ग्रंथ हा आपल्या जवळ असलेल्या कुठल्याही बुक स्टॉलवर, कुठल्याही पुस्तकांच्या दुकानात नवनाथ ग्रंथ आपल्याला हा मिळू शकतो. अशा पद्धतीने ते नवनाथ ग्रंथ आपण घरात संग्रहित ठेवून किमान महिन्यातून एक पारायण घरातील कुठल्याही एका सदस्याने ते केलं पाहिजे.
त्यानंतर बऱ्याच लोकांना प्रश्न आहे की आम्ही 40 दिवसात ते पारायण पूर्ण करतो. हरकत नाही. श्रावण महिन्यामध्ये बरेचशी नाथ भक्त किंवा बरीचशी काही जनता आहे का जे श्रावण महिन्यात navnath bhaktisar ग्रंथाचं वाचन करतात. तर साखळी पद्धतीने देखील आपण नवनाथ ग्रंथ वाचू शकतात. अशा पद्धतीने नाथांची सेवा आपण ह्या नाथ संप्रदायातील अतिशय भव्य दिव्य शीघ्र फलदायी असणारा नवनाथ ग्रंथाचं वाचन करून करू शकतात. समाप्ती कशी करावी? आपलं 7 दिवसाचं किंवा 9 दिवसाचं पारायण झाल्यानंतर समाप्तीच्या बाबतीत सुद्धा खूप साऱ्या समस्या लोकांच्या मनात तयार झालेल्या आहे. समाप्तीच्या दिवशी आपण नाथांना नैवेद्य तयार करावा. नैवेद्य कुठला असावा तो त्या नवनाथ ग्रंथामध्ये वर्णन त्याचं केलेलं आहे. पण वेळेअभावी शक्य नसल्यास आपण भक्तीने आणि श्रद्धेने जो काही स्वयंपाक नाथांसाठी बनवू तो नैवेद्य म्हणून नाथांना ठेवला तरी चालतो. नैवेद्य ठेवल्यानंतर नाथांची पूजा करून त्यांची आरती घरामध्ये करावी. पोथीला एक नैवेद्य दाखवावा आणि नाथांना एक नैवेद्य दाखवावा. पोथीला जो नैवेद्य आपण दाखवलेला आहे तो नैवेद्य गोमातेला म्हणजेच गाईला खाऊ घालावा आणि नाथांना दत्तांना जो नैवेद्य आपण दाखवला आहे तो नैवेद्य घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करावा. त्यानंतर प्रश्न पडतो, नवनाथ पारायणाची सांगता करताना 9 मुलांना जीव घालावा का? तर याचं उत्तर सांगताना सांगतेच्या वेळी 9 मुलांना जीव घालणं हे अतिशय चांगलं आहे. त्यामागे भावना अशी असते की त्या 9 बाळांमध्ये नवनाथांचा अंश आपण पाहत असतो आणि भक्तीने त्यांना जीव घालत असतो. परंतु या कलियुगाच्या धकाधकीच्या जीवनात आणि श्रद्धा अंधश्रद्धा ह्या गोष्टींमध्ये अडकल्यामुळे बऱ्याच लोकांच्या मनात हा प्रश्न तयार झालाय का 9 मुलं जीव घातलेच पाहिजे का? ज्यांना 9 मुलांना जीव घालणं शक्य नाही, वेळेअभावी असेल किंवा आपण राहतो त्या ठिकाणी 9 लहान मुलं मिळत नसतील, तर मनामध्ये कुठली खंत न ठेवता किंवा मनात कुठलीही भीती न ठेवता एक चांगलं जोडपं सवाष्ण आपण ते जीव घालावं आणि त्या दिवशी बाल अनाथ आश्रमात जाऊन त्या मुलांना तिथं आपण अन्नदानात सहभाग घेऊन जेवण द्यावं.
गरजू व्यक्तीला दान करावं. अशा कुठल्या येन केन प्रकारे आपण नाथांची सेवा करू शकता. आणि समाप्तीच्या वेळी नाथांचा जयघोष करून प्रार्थना म्हणून त्यांची आरती करावी. अशा प्रकारे समाप्ती नवनाथ ग्रंथाची आपण केली तरी चालते. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी बऱ्याच घरांमध्ये अशी क्रिया होते की नवनाथ ग्रंथ आपण वाचायला बसल्यानंतर त्या 9 दिवसाच्या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये मृत शौच किंवा जनन शौच त्या घरामध्ये होतं. अशा वेळी काय करावं? सुतक पडल्यास किंवा विटाळ पडल्यास तो जो नवनाथ ग्रंथ आहे तो आपल्या शेजारील व्यक्तीकडून पूर्ण करून घ्यावा, तो अर्धवट शक्यतो सोडू नये. अशा पद्धतीने त्यावरही हा उपाय म्हणून नाथांना विनंती करून आपण नाथांची सेवा करू शकतो. अशा पद्धतीने साध्या सोप्या भोळ्या भाबड्या पद्धतीत नवनाथांची सेवा navnath bhaktisar ग्रंथाचं वाचन करून आपण करू शकता. असो, ज्या ज्या व्यक्तींना, ज्या ज्या नाथभक्तांना नवनाथ ग्रंथ वाचनाच्या संदर्भात अजूनही काही या व्यतिरिक्त समस्या असल्यास त्यांनी आपल्या या यूट्यूब चॅनलला कमेंट करावी. लवकरात लवकर त्या प्रश्नांचं, त्या शंके निरसन आमच्याकडून करण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि आपल्यापर्यंत लवकरात लवकर नाथांची अजून अनमोल अशी माहिती आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. असो, अशा पद्धतीने आज झालेली ही नाथांची सेवा गुरु गोरक्षनाथ महाराजांच्या चरणी रुजू करतो आणि इथे थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अलख निरंजन आदेश.